नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनलवर खूप स्वागत आहे. आज आपण मन हे बावरे या कथा मालिकेचा 17वा भाग बघणार आहोत. श्रीकृष्ण हा तुझ्या प्रेमात किती वेडा आहे. मी तर म्हणेन श्रीकृष्ण नंतर याचाच नंबर असेल. मंजिरीने त्याला 2-3 वेळा आवाज दिला तेव्हा मंजिरीच्या आवाजाने तो पटकन उठला आणि मोबाईलमध्ये टायमिंग पाहिली तर सकाळचे 5:15 वाजले होते. उशीर झाला म्हणून पटकन राया उठून आवरायला पळाला. भरभर आंघोळ करून बाथरूमच्या बाहेर आला. मंजिरी त्याची चाललेली धावपळ बघतच राहिली होती. घाईघाईने आवरून राया हॉलमध्ये बॅग घेऊन आला. आईने कॉफी आणि नाश्ता बनवूनच ठेवला होता. मंजिरीसुद्धा त्याच्या पाठोपाठच धावतच खाली आली. रेल्वे स्टेशन अगदी 15-20 मिनिटाच्या अंतरावर होतं, त्यामुळे राया रिक्षाने जातो म्हणत होता. मी येतो तुला सोडायला, बाबा म्हणाले. नको बाबा, तुमची उगाच दगदग होईल, राया चहा नाश्ता घेत म्हणाला. तेवढ्यात मंजिरी आईबाबांना म्हणाली की तुम्ही थांबा, मी जाते सोडायला. रायाला पहिलाच वेळ झाला होता, त्यामुळे तो पण ठीक आहे बोलला. आईबाबांच्या पाया पडला. जपून जा रे, काळजी घे स्वतःची, वेळेवर खात पीत जा आणि रात्रीचं वेळेवर झोप. गाडीपर्यंत पोहोचेपर्यंत 100 सूचना देऊन झाल्या होत्या आईबाबांच्या. दोघे पण स्टेशनकडे जाण्यासाठी रवाना झाले. पहाटेची वेळ होती, त्यामुळे सगळीकडे वातावरण अगदी सुंदर झालं होतं. त्यात गाडीमध्ये दोघेच होते. 6ची ट्रेन होती. 6 वाजायला थोडा वेळ बाकी होता. राया आणि मंजिरी एकमेकांकडे बघून गालातल्या गालात हसत होते, पण काय बोलायचे हेच कळत नव्हतं. मंजिरी एवढ्या स्पीडने गाडी चालवते की वेळेच्या अगोदर रायाला स्टेशनवर पोहोचवते. राया उतरला गाडीमधून आपली बॅग घेऊन साईडला उभा राहिला. तेवढ्यात मंजिरी गाडी पार्क करून आली. दोघेही येणाऱ्या ट्रेनची वाट बघत प्लॅटफॉर्मवर जाऊन थांबले. तेवढ्यात अनाउन्समेंट झाली की मुंबईला जाणारी ट्रेन काही तांत्रिक बिघाड झाल्यामुळे अर्धा तास उशिरा येणार आहे. आता खूप उशीर होणार म्हणून राया एवढंसं तोंड करतो.
त्याचं एवढंसं झालेलं तोंड बघून मंजिरीला खूप हसायला आलं. राया हो, असं तोंड करून तुम्ही काय वेळेवर पोचणार नाही किंवा ट्रेन वेळेवर येणार नाही. त्यापेक्षा मी काय म्हणते, तुम्हाला जर पटलं तर हो म्हणा, नाही तर नाही म्हणा. इथे वाट बघत बसण्यापेक्षा मी येऊ का तुम्हाला सोडायला मुंबईला? ट्रेनपेक्षा आपण लवकर पोहोचू. बघा हां, तुम्हाला चालत असेल तर. मंजिरीचं बोलणं रायाला पटलं. ठीक आहे, जाऊयात आपण. तसंही गाडीमध्ये माझी झोप होईल. रात्री झोपच नाही झाली माझी. आता बरे वाटेल झोपलं तर. स्टेशनच्या बाहेर पडत रायाची बडबड ही चालूच होती. मनात मात्र मंजिरी सोबत आणखी थोडा वेळ मिळेल याचा आनंद होता, पण दाखवणार कसा ना? मंजिरीने फोन करून आईबाबांना याची कल्पना दिली की मी रायाला मुंबईला सोडायला चालले म्हणून. आईने येताना सावकाश ये म्हणून काळजीने सांगून फोन ठेवला. मंजिरी पार्क केलेली गाडी घेऊन आली. राया बॅग ठेवून गाडीमध्ये बसला. तसा तो रिलॅक्स झाला. निघूया? मंजिरीने त्याच्याकडे पाहत विचारलं. हो म्हणत त्यांची गाडी मुंबईकडे रवाना झाली. गाडीमध्ये फक्त शांतता होती. कोणाचा तरी फोन आला तर तेवढीच बडबड येत होती ऐकायला. मंजिरीने म्युझिक सिस्टीम ऑन केली. ऑन केल्या केल्या पहिलंच गाणं रायाच्या आवडीचं लागलं. मोरपिसा, हिला माझ्या मनातलं कळतं का रे? कशी आहे नेमकी काही कळतच नाही म्हणत राया तिच्याकडे एकटक पाहू लागला. तसं मंजिरीचं लक्ष त्याच्याकडे गेलं. ती शांत बसणार थोडीच होती. लगेचच म्हणाली, इतना भी मत देखो, नजर लग जाएगी. असं म्हणून मंजिरी मोठ्याने हसली. तिच्या अशा हसण्यामुळे रायाला एकदम लाजल्यासारखं झालं. त्याने तिच्याकडे बघायचंच बंद केलं आणि गाण्यामध्ये रमून गेला. रायाच्या आवडीचं गाणं लागलं होतं. रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर भिर फिरते, ऐकून तान विसरून भान ही वाट कुणाची बघते, या सप्तसुरांच्या लाटेवरून साद ऐकुनी होई, राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी. त्याच्या श्रीकृष्णाचं गाणं लागलं होतं ना, त्यामुळे तोही त्या रंगात रंगून गेला होता. गाणं संपलं तसं त्याच्या लक्षात आलं की मला सोडायला यायच्या नादात मंजिरीने नाश्ता केलाच नाही. जाताना ढाबा बघून राया गाडी मंजिरीला थांबवायला सांगतो. मंजिरी गाडी एका साईडला घेते. मंजिरीला काहीच कळत नाही की त्याने अचानक अशी गाडी बाजूला का घ्यायला लावली.
दोघे पण गाडीतून खाली उतरले. तसं राया, मला खूप भूक लागली आहे, आपण काहीतरी खाऊया. मंजिरी पण ठीक आहे बोलते आणि दोघे पण काहीतरी खाण्यासाठी जातात. रायाने मंजिरीला काय खाणार, तुला काय पाहिजे, मेनू कार्ड बघत विचारलं. तुम्हाला जे हवं ते खाऊया आज. मग राया 2 प्लेट पुरी भाजी घेऊया म्हणून ऑर्डर देतो. दोघे मिळून गरमागरम पुरी भाजीवर ताव मारतात. खाताना मंजिरीच्या ओठांना थोडीशी भाजी लागली होती. रायाला मंजिरीच्या ओठांना लागलेली भाजी बघून खूप हसायला येतं. काय झालं, असं भूत बघितल्यासारखं का हसताय? मंजिरी रायाकडे रागारागाने बघतच बोलली. अगं तुझ्या ओठांना भाजी लागले बघ, लहान मुलासारखे दिसतेस. लहान आहेस का? तुला कसं खायचं हे पण समजत नाही का? आता ते पण शिकवायला पाहिजे तुला. राया मंजिरीची मस्करी करत बोलला. मंजिरी रुमाल घेऊन पुसण्याचा प्रयत्न करते, पण तिला काही पुसायला जमत नाही. शेवटी राया तिच्या हातातून रुमाल घेतो आणि तिला बोलतो की थांब मी पुसतो. असं कोण पुसतं? राया मंजिरीच्या ओठांवर लागलेली भाजी साफ करत बोलला. काही क्षणासाठी दोघांची नजर एकमेकांना भेटली. दोघे पण त्या क्षणी तसेच स्तब्ध झाले. एकमेकांच्या डोळ्यांमध्ये डोळे घालून एकमेकांना एकटक बघू लागले. दोघे पण हरवून गेले होते स्वतःला. तोच वेटरने बिल आणून दिलं. वेटरच्या आवाजाने दोघे पण भानावर आले. बिल पे केलं. त्यानंतर दोघे पण गाडीत बसून मुंबईकडे परत रवाना झाले. आता मात्र राया गाडी चालवायला बसला आणि मंजिरी बाजूच्या सीटवर बसली. रायाला मंजिरीशी काय बोलावे सुचत नव्हतं. बोलणार तरी काय, कोणता विषय पण नव्हता. मंजिरीला काहीतरी आठवलं आणि मंजिरी रायाला म्हणाली, तुम्हाला आठवते त्या दिवशी माझी गाडी बंद पडली होती रस्त्यात, म्हणून मी तुमच्याकडे लिफ्ट मागितली होती. हा माहिती आहे, त्याचं काय मग आता, करत राया तिच्याकडे बघतच राहिला. ती त्याच्याकडे बघून गालातच हसत राहिली. तिचं असं वागणं बघून रायाला काहीच कळेना, नेमकं तिला झालं तरी काय. आता मात्र रायाने तिला मुद्दाम होऊन विचारलं, त्या दिवशी तुला दिली कोणी लिफ्ट की पायी चालत घरी गेलीस?
माहीत असून सुद्धा न कळणारे भाव चेहऱ्यावर आणत रायाने विचारलं, अशी कशी पायी जाईल मी घरी? तुम्ही मला त्या दिवशी मदत केली नाही म्हणून दुसरं कोणी मदत करणार नाही असं कधी होईल का? मिळाली मला लिफ्ट अगदी घरापर्यंत. मंजिरीला माहीत होतं की त्या दिवशीची केलेली मदत ती दुसरं तिसरं कोणी नसून रायानेच केली होती. राया आता तरी खरं सांगतो की नाही हे बघण्यासाठी मंजिरी त्याला मुद्दामहून डिवचत होती. तुम्हाला माहिती आहे का तो मुलगा किती चांगला होता? अगदी देवासारखा धावून आला, अगदी सेफ घरी सोडलं. ओळख नसताना उगाच कशाला कोण मदत करेल आजकाल, तेही ओळख नसताना. राया हसत हसत मंजिरीचं बोलणं ऐकून राया मनातल्या मनात हसत मंजिरीला बोलला, कोण म्हटलं तुम्हाला सगळीच माणसं काही वाईट नसतात? असतात काही माणसं चांगली, सगळीच माणसं तुमच्यासारखी थोडीच असतात. तोंड वाकडं करत करत मंजिरी बोलली खरी, पण रायाच्या ते एकदम जिव्हारी लागलं. हो का, म्हणजे अनोळखी माणसं चांगली असतात आणि मी नेहमी भेटूनही अनोळखीच ना? भारी आहे तुझं. राया जरा नाराजीनेच बोलला. मी असं कुठं म्हणाले यार? मंजिरी बोलता बोलता बोलून गेली. स्वतःची जीभ चावत, सॉरी मी चुकून बोलले, पण आवडलं मला. रायाने डोळे मिचकावले. म्हणजे ते आहो जाओ करतेस त्यापेक्षा हे खूप छान वाटतंय. तू आहो जाओ म्हणतेस त्यामुळे खूप अनोळखी असल्यासारखं वाटतंय मला. निदान हे बरं मित्र असल्यासारखं तरी वाटतं. रायाचं बोलणं ऐकून मंजिरी रायाकडे बघतच राहिली. हा खरंच नात्याने जवळ यायचा प्रयत्न चालू आहे का आमच्यात? एका क्षणासाठी मंजिरीच्या मनात येऊन गेलं. मंजिरी एकदम गडबडून गेली. तिला काहीच कळेना. तिने शेवटी रायाला विचारलं, पण मी असं कसं बोलणार ना? मलाही आवडेल असं बोलायला, पण तुम्हाला आवडेल का? आई बाबा काय म्हणतील? त्यांना असं आवडेल का मी तुम्हाला असं बोलवलेलं? त्यांना सुद्धा काही प्रॉब्लेम नसेल बघ. कुणाची जबरदस्ती नाही आहे तुझ्यावर. मला असं वाटतंय की कुणाला तरी पटतंय म्हणून नात्यांचा आदर दाखवण्यासाठी बोलण्यापेक्षा मनापासून जे वाटतं आणि तसंच बोलावं माणसाने. तू तर एकदम बिनधास्त मुलगी आहेस, मग केव्हापासून इतरांना काय वाटेल याचा विचार करायला लागलीस? जशी आहेस ना तशीच राहा, उगाच स्वतःला दुसऱ्यासाठी बदलू नकोस.
आज राया बोलत होता आणि रायाचं बोलणं आज फक्त ऐकत बसावंसं वाटत होतं तिला, कारण तो खरं बोलत होता ना. अगदी बरोबर बोलताय तुम्ही, खरं आहे तुमचं, असं म्हणत मंजिरीने रायाच्या बोलण्याला संमती दर्शवली. तिला असं गोंधळलेलं बघून रायाने तिला विचारलं, जाऊ दे हा विषय, नको आता. मगाशी काय बोललीस? कोण होता तो अनोळखी मुलगा? रायाने मंजिरीकडे पाहत विचारलं. तो रस्ता किती ऑड होता तुम्हाला सुद्धा माहिती आहे ना? तुम्ही सुद्धा त्या दिवशी पाहिलं ना? पण त्या मुलग्याने मला खूप मदत केली, माझी गाडी घरी सुद्धा आणून दिली, त्या मेकॅनिकचा नंबरही दिलेला मला. मी परत कितीतरी वेळा कॉल केला त्यांना, पण खडूस कॉलसुद्धा उचलत नाही. मला तर शंका येते की हे कुणीतरी ओळखीच्याच व्यक्तीने काम केलं असावं. काय वाटते तुम्हाला, सांगा ना. चांगलाच पकडला होता तिने रायाला, कारण तिने राया आणि त्या दिवशी मदत केलेल्या मुलग्याला एकत्र बोलताना पाहिलं होतं. राया एकदम गडबडला, त्याला काय बोलावे हेच कळेना. अगदी चोरी पकडल्यासारखं रायाला झालं होतं. जाऊ दे ना, मला काय माहीत, पोचलीस ना घरी व्यवस्थित, मग कशाला पाहिजे कोण होता का आलेला हा विचार करून आता काय करणार आहेस? राया जणू काही मी त्या व्यक्तीला ओळखत नाही अशा प्रकारे मंजिरीला बोलत होता. असं कसं, काय करणार म्हणजे? परत मला गरज लागली तर बोलवेल ना मी त्यांना. मंजिरी रायाची चांगलीच फिरकी घेत बोलली. हो का, वाट बघ यावेळी, राया तोंडल्या तोंडात पुटपुटत बोलला. काय बोललात काय तुम्ही? मंजिरी जाणून बुजून बोलली. राया सुद्धा खांदे उडवत मी कुठे काय म्हणालो बोलला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, राया मंजिरीच्या पुढ्यात कबूल करेल का त्या दिवशी मदत करणारा दुसरा तिसरा कोणी नसून स्वतःच होतो म्हणून? राया आणि मंजिरी यांच्यामध्ये झालेल्या या नवीन नात्याची सुरुवात होईल का नव्याने प्रेमात रूपांतर? कसा वाटला तुम्हाला आजचा भाग हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.